त्यांचे पेपर दाखवा, आमचे पेपर पहा म्हणा त्यांना काय आहे तर. पण हे तसे करीत नाहीत, कारण यांचं काय नेमकं घोडबंगाल आम्हाला काही समजाना. यांचं काय नेमकं पोलीस स्टेशनचं आणि ह्या मॅडमचं काय नेमकं येईन, त्यांचे केले पेपर दाखवा, ते नवीन आमचे बी पाहावा, आमचं हे म्हणणं आहे. पण ते तसे नाही करीत, ते आम्हाला कोर्टाची वाट दाखवतात. सारे पेपर आमचे क्लिअर आहेत, आम्हाला काय आम्ही काय म्हणून जायचं पे- याला अं, कोर्टामध्ये
हम्म.
हे दोघीच काम होतं पोलीस स्टेशन तहसील कोर्टात कसं काय ते मग?
काय म्हणून जायचं आम्ही? हा, त्यांना अजून नोटीस नाही दिलं त्यांनी एक सुद्धा, का तुम्ही का बसले म्हणून.
हम्म हम्म. पैठण तालुक्यातील रहाटगाव येथील माटे कुटुंबातील सदस्य हे तहसील कार्यालय पैठण येथे उपोषणास बसले असून या उपोषण दरम्यान कोणाचेही बरे वाईट झाल्यास त्यास जबाबदार पैठण पोलीस प्रशासन व महसूल विभाग असेल असे मत त्यांनी निवेदनाद्वारे व्यक्त केले आहे. याबद्दल मिळालेल्या माहिती अशी की पैठण तालुक्यातील रहाटगाव येथे माटे कुटुंबाची गट क्रमांक चाळीस या जागेवर काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बळजबरीने माटे कुटुंबाच्या सदस्यांना मारहाण करीत कब्जा केला असल्याचा आरोप माटे कुटुंबाकडून केला जात असून याबद्दल रितसर तक्रार ही त्यांनी पैठण पोलीस ठाणे येथे दाखल केले असल्याचेही या कुटुंबाकडून सांगण्यात आले आहे. सदरील कुटुंब ही दिनांक चौदा ऑगस्ट पासून तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणास बसले असून त्यांच्या या तक्रारीची दखल कधी व कोण घेईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. AARYA WRAT NEWS प्रतिनिधी पैठण.
माझं नाव संजीवनी माटे. आमचं गाव रहाटगाव आहे. आमच्यावर असा हमला केला पार त्यांनी, आम्हाला सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर काढून दिलं. हमला केला, मारून कुटून घरच्या बाहेर काढून दिलं लेकरा बाळाला. आम्हाला तिथं ठेवलं नाही. आज अडीच महिन्यापासून आम्ही रोडला बसलेलो. आम्हाला त्यांनी घरा घर बेघर करून टाकलं. रोडला बसलो तर अडीच महिन्यापासून आम्हाला काही दिलं नाही त्यांनी. भांडं कुंड काही नाही, पूर्ण त्यांनी वावळ केली त्याच्यावर. जमिनीवर ताबा केला, आमच्या घरावर ताबा केला. आमची जमीन झालं पस्तीस वर्षापासून घेतलेली, पस्तीस वर्षापासून घेतलेली त्यांनी आता आले आणि ताबा केला, हाणून मारून काढून दिलं लेकरा बाळा सकट. आम्हाला घरात काही नाही ठेवलं, धान्य नाही ठेवलं का कपडा नाही ठेवला का भांडे नाही ठेवलं. एवढा त्यांनी अत्याचार केला त्याच्यावर. पस्तीस वर्षापासून घेतल्यापासून त्यांनी आले नव्हते, आता आले, त्यांनी अत्याचार केला त्याच्यावर. आम्हाला काहीच नाही ठेवलं घरा, म्हणजे बेघर केलं आम्हाला. आम्हाला पोलिसांनी आमचं दखल नाही घेतली, तहसीलनी दखल नाही घेतली.
तुम्ही तुम्ही या अगोदर तुम्ही निवेदन दिलं ना, तर म्हणजे कधी दिलं ते
पोलीस पोलीस स्टेशन हा आता ते ते अडीच महिने झाले आम्हाला घरच्या बाहेर काढायला. ते काढायच्या नंतरच निवेदन दिलं तिथं आम्ही.
आणि मॅडम काय म्हणले तेव्हा मग?
हा, ते मॅडम काय नाही म्हणल्या. काल येऊन भेटले मॅडम, ते म्हणे आमच्याच्याने आमचं काम नाही म्हणे ते मॅडम म्हणे तुम्ही कोर्टामध्ये जा. कोर्टामध्ये कसं जावं आम्ही, आमचे पेपर क्लिअरच.
आमचं काम नाही म्हणे, कोर्टाचं काम आहे, तुम्ही कोर्टात लढा म्हणे. मॅडम असे म्हणले.
हां.
मग कोर्टात नाही गेलो आम्ही. आम्ही उपेशन घेतलं. आज तीन दिवस झाला इथं बसलेलो. जे दौरक निर्णय लागत नाही तोवरक आम्ही उठत नाही तिथून.
अच्छा.
हा,
आणि पोलीस प्रशासनाकडून काय म्हणजे काय सांगण्यात आलं तुम्हाला?
काय सांगण्यात आलं? त्यांनी काहीच नाही सांगितलं ना. त्यांनी पेपर घेतले, आज येतो उद्या येतो, तिथं येऊन पंचनामा केला त्यांनी. काहीच नाही, त्यांच्याकडून दखल नाही घेतली त्यांनी, आमची दखलच नाही घेतली त्यांनी. हा, एक नोटीस सुद्धा नाही दिली त्यांना. ते अडीच महिने अडीच महिने झाला आम्हाला घरच्या बाहेर काढले, एक नोटीस नाही दिली त्यांना. तिथं येऊन नुसते पाहते तर मागं येते ते लोक, आम्हाला पाहुणशीने शिव्या देतात, थुकत येत, चलत येत. आम्ही काहीच नाहीत म्हणजे त्यांना. आमच्या हक्की जमिनीवर ताबा केला त्यांनी. आम्ही खरेदीची जमीन आहे ती, एक नंबर जमीन आहे, त्याच्यावर ताबा केला त्यांनी. पोलीस स्टेशननी बी दखल नाही घेतली, तहसीलनी दखल दखल नाही घेतली आमची.
बरं, कितवा दिवस आहे तुमचा आजचा?
आजचा तिसरा दिवस आहे आमचा उपोषणला बसायचा.
अच्छा.